मंगेश शेठ, कैलास शेठ गेगडे, विजयराव घेवडे, त्याचप्रमाणे गणपतराव कवडे, भव्य असा सभामंडप उभा राहिला ते आर्किटेक्ट तुषार गांधी साहेब त्यांच्या सौभाग्यवती या निमित्तानं उपस्थित आहे. त्यांचाही राज साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान संपन्न होणार आहे. कार्यकर्त्यांना थोडीशी विनंती आहे. सुषमाताई गांधी ते या ठिकाणी या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित आहे. ताईंचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. माजी उपाध्यक्ष सूर्यकांत नरवणे आपणही उपस्थित आहात. आपलं सर्व ग्रामस्थ राज साहेबांचं या ठिकाणी मनसेचे सर्वे सर्व साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत करायचं आहे. साहेबांच्या शुभ हस्ते भक्तिशक्ती शिल्पाचा उद्घाटन. कैलास गेगडे आपण पुढे यावं. सर्व विश्वस्त मंडळ विनंती आहे आपण पुढे यावं. राज साहेबांना या ठिकाणी विनंती आहे कार्यकर्त्यांना
तुम्ही पुढून जा, तिकडून जा, तिकडून जा, तिकडून जा, तिकडून यायचा, तिकडून जा, तिकडून यायचा, तिकडून जा ना.
मकरंद भाऊ आपण त्या ठिकाणी सूचना करा, कार्यकर्त्यांना थोडं थांबवा. ग्रामस्थ मंडळी मोठ्या आवर्जून या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत.
मित्रा पलीकडून जा, पलीकडून, मित्रा पलीकडून जा.
कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे थोडं थांबा.
अशोक इकडे मागे, अशोक मागे जरा. अरे यार हॅलो,
साहेबांच्या शुभ हस्ते भक्ती शक्ती या शिल्पाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
चला.
विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे सन्माननीय उपाध्यक्ष अजितराव, त्याचप्रमाणे विद्यमान अध्यक्ष गणेश भाऊ आणि सर्व विश्वस्त मंडळांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा, भक्ती शक्ती शिल्पाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये गणेश जन्माच्या निमित्तानं या ठिकाणी संपन्न होत आहे.
ए अरे मोबाईल वाजव घे. अशोक मोबाईल तिकडे घे. घ्या घ्या चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांचा या ठिकाणी या निमित्तानं आगमन, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. ज्यांनी हे शिल्प ज्यांच्या कल्पनेतून पूर्ण झालं ते गणेश कुंभार उरुळी कांचन, विनंती आहे साहेबांच्या शुभ हस्ते आपला देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. आपण पुढे यावं. गणेश कुंभार साहेब आपण पुढे यावं. त्याचप्रमाणे सभा मंडळ ठिकाणी सन्मान करूया, करू द्या. विनंती आहे कार्यकर्ते थोडं थांबा तुम्ही.
ज्यांच्या संकल्पनेमधून भक्ती शक्ती शिल्प साकारलं ते गणेश कुंभार उरुळी कांचन यांचा या ठिकाणी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. विनंती आहे आपण साहेबचा सन्मान करावा. त्याचप्रमाणे या भव्य अशा सभामंडपाचा ज्यांच्या संकल्पनेमधून सभामंडप उभा राहिला ते नारायणगावचे यशस्वी उद्योजक आणि अनेक मोठमोठी ज्यांनी कामं केली ते आदरणीय तुषार गांधी आर्किटेक्ट यांचाही या निमित्तानं सन्मान. त्यांच्या सौभाग्यवती आपल्याला विनंती आहे आपण पुढे जावा. सुषमाताई गांधी विनंती आहे आपण पुढे जावा आणि आपण सन्मानाचा स्वीकार करावा. पूर्वनियोजित जरी कार्यक्रम असले पण बाप्पा असताना सरकार आणि आशीर्वाद घेण्यासाठी मनसेचे सर्वे सर्व आदरणीय राजसाहेब त्यांच्या सर्व ठाकरे परिवारातील सर्व सदस्य, सर्व जुन्नर आंबेगाव तालुक्यातील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने खरं तर उपस्थित आहेत. सर्वांचं ओझरच्या या पवित्र पावन भूमीमध्ये मनपूर्वक स्वागत.
आजचं हे भक्तिशिल्प अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती
साहेब एक समोरून फोटो ना साहेब, साहेब एक समोरून फोटो.
शिवाजी महाराजांचा जन्म, किल्ले शिवनेरी आणि जुन्नर असणारे गाठीत नातं आणि या भावशिल्पाचं
पुढं नीट येते का ते व्हिडिओ मध्ये?
आम्ही आदरच करतो ना, आम्हाला काय तुमचं जाऊ द्या वाणी साहेब, गप्पा जाऊ द्या.
आणि खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राला मराठी संस्कृतीची
आपल्याच्यात सगळे
मान्य ना आपलं
अतिशय गरज असल्यामुळं
क्रॉस थांबलं पाहिजे ना असं.
हा तेच ना, व्यवस्थित
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी
साहेब समोरून फोटो
समर्थक व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी
नाही, नको नको
मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी साहेबांना सांगू इच्छितो,
बाकीचे मागे या, बाकीचे प्लीज चला मागे, बाकीचे चला बाजूला, चला मागे.
मी सातत्याने
हो सारखा मागे सारखा, मागे सारखा साहेब, मागे सारखा.
तालुक्यातील भाविकांना जन्म देण्यामध्ये
गांधी साहेब, कुंभार साहेब
याचा सार्थ अभिमान विघ्नहर देवस्थान ट्रस्टला आहे. आपल्या शुभ हस्ते काही सन्माननीय व्यक्तिमत्वांचा त्या ठिकाणी सन्मान होत आहे.
तुमचा सत्कार आहे, तुम्ही थांबा जरा बाकी.
तुमचा नंबर
तुम्ही जा पुढे, बाकीचे मागे, दादा जा पुढे.
सन्मान होतोय. त्याचप्रमाणे व्यक्तिमत्व रवी कासार यांचा सन्मान होतोय.
मागे सारखा, बाकीचे मागे.
मागे मागे सरका ना, मागे मागे.
यांचाच आहे, यांचाच आहे.
सर्व
द्या कोणाका तरी द्या, ते देतील तुम्हाला.
मी घेतो, देतो सर. थोडं दादा, दादा थोडं मागे
हा
सरका मागे बाकीचे. दादा मागे सरका ना जरा थोडं. ओ फोटोत नाही येणार हे बाकीचे, यांचा फोटो.
चल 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 चल.
सरका सरका थोडं मागे सरका.
सर काय मोबाईल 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 थोडा.
कार्यकर्त्यांना आणि त्या ठिकाणी विश्वस्त आहेत त्यांना विनंती आहे की आपण
साहेब आता जो हॉल आहे ना,
दादा मागे या, चला मागे, चला मागे पटकन, चला मागे पटकन.
पोलीस कर्मचारी वर्ग आपण पुढे जायचं
साहेब एक मिनिट.
तुम्ही दादा बाजूला आहे ना, या बाजूला झाले असेल तर बाजूला आहे. बाकीचे प्लीज सर, सर थोडा हात मागे घ्या प्लीज. मॅडम इकडून या, इकडून या, इकडून या, इकडून या, इकडून या.
तुम्ही असं फिरा की थोडं.
फिरायला गर्दी आता पाहिली तुम्ही, थांबा जरा दादा, थोडंसं महत्वाचे फोटो घेऊ द्या ना.
आता काय त्याला काय इलाज नाही काय. हा येते थांबा. हा
स्वागत करायचंय.
घ्या फोटो.
बाकीचे मागे या प्लीज.
सर तुमचा फेस येतो सर थोडस. हा
महाराष्ट्र नवनिर्माण
भाऊ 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 सचिन दादा बरोबर
बाकीच्या मागे या. ट्रस्टी फक्त थांबा, बाकी बाजूला या. चला चला ट्रस्टी चला पुढे, चला ट्रस्टी या पुढे, बाकीच्या मागे या.
चला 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 चला.
आपली मंडळी सगळी तिकडं. थोडं मागे टाकलं नाही दादा, थोडं या ना जरा, सगळ्यांचं होईल, तुम्हीच फ्रेम मध्ये येणार आहे, मला ते ट्रस्टीचा फोटो घ्यायचा आहे. थोडं मागे या अजून. हो हे आता काय यांचं आहे नंतर येत ना. थांबा ताई आता बाकीच्या सारखा मागे, सारखा मागे. विजू शेट टाकले, सारखा इकडे सारखा. ओ गणेश भाऊजा, गणेश भाऊ, गणेश भाऊजा तिथं.
एक मिनिट, त्यांचा फोटो होऊ द्या. सरा मागे यायला जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जावा. आबा एक फोटो घ्या.
ए बाजूला हो जरा फोटो.
थांबा एक मिनिट, थांबा थांबा थांबा, त्यांचा फोटो.
त्यांच्या तिथं असं थांबून जमल का?
गणेश शिरोळे
जाऊ द्या, थांबा आता जरा.
मान्यवर गणेश जयंती उत्सव आणि या निमित्तानं या ठिकाणी संपन्न होत असताना सर्व मान्यवरांचं
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.